मध्ये मला जे जे काही शक्य होईल माझ्या कुवतीप्रमाणे ते मात्र आपल्या सगळ्यांच्या मदतीने मी ते करत राहतो, करता येतं. मित्रो, मी अमेरिकेला जे एप्रिल महिन्यामध्ये या ठिकाणी गेलो. अमेरिकेला जाण्याच्यासाठी जी पूर्वतयारी म्हणून विजा आणि पासपोर्ट आणि सगळी व्यवस्था लागते, हे आमच्या चिरंजीवने अमेरिकेतूनच केली. म्हणजे फक्त विज पासपोर्ट इथं तयार झाला, विजा वगैरे सगळं त्यानेच केलं. ते करताना आमच्या दोघांचं ते केलं होतं, दोघांनी यावं बा थोडे दिवस. आणि खास करून आज यावर्षी एकशे तेहतीसावी जयंती बाबासाहेबांची इथं साजरी करता यावी असा उद्देश घेऊन आम्ही ते ठरवलं होतं. पण विजा झाल्यावर मिसेसने जेव्हा सोळा घंटे प्रवास करायचा आहे त्यावेळेस तिला ते अशक्य वाटलं आणि तिने ते बंद केलं. आणि जाताना मग माझ्याबरोबर माझी सुनबाई होती. सुनबाई असल्यामुळे जे काही ते चेकिंग वगैरे जे काही असते एअरपोर्टवर ते सगळं काम सुलभ झालं, मला काही जास्त ते त्रास झाला नाही. आणि अशा पद्धतीने आठ एप्रिलला इंडियाच्या इंड एअर इंडियाच्या विमानाने मी प्रवासाला सुरुवात केली. नऊ एप्रिलला साडे अकरा वाजता दिवसा अमेरिकेला उतरलो. त्या ठिकाणी अमेरिकेच्या J I F John F Kennedy विमानतळावर मी सुखरूप पोहोचलो. हा, आणि त्या विमानतळावर मला घेण्यासाठी मुलगा, नातू, त्याचे दोन मित्र आले, त्यामुळे सुखरूप मुलाच्या घरी पोहोचलो नऊ तारखेला. दहा एप्रिलला सकाळी नाश्ता केला. नाश्ता झाल्यानंतर मुलाचं काही किराणाचा घ्यायला जायचं होतं, तर किराणा घ्यायचा तर त्यालाही माहीत होतं, म्हणे पटेल किराणा आहे. म्हटलं चाल, भारतातलं नाव आहे तर मी येतो सोबत. दहा तारखेला किराणा घेतला. त्याच्यानंतर अकरा तारखेला न्यूयॉर्कमध्ये न्यूयॉर्कमध्ये न्यू जर्सी नावाचे राज्य आहे. अकरा तारखेला मित्र, खरं आपल्याकडे महात्मा फुलेंची जयंती असते, तर त्या दिवशी तिथं रा अमेरिकेचा राष्ट्रध्वज आणि जय भीमचा निळा झेंडा बाबासाहेबांचा एकाच वेळेस त्यांनी तिथं ध्वजारोहण केलं. आणि ते ध्वजारोहण करण्यासाठी आपल्या आंबेडकरी इंटरनॅशनल मिशनचे कार्यकर्ते होते, आधी त्या कॉर्पोरेशनचे सगळे अधिकारी आणि पदाधिकारी त्या कार्यक्रमाला हजर होते. तो दिवस तो सप्ताह जवळपास ते बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने सप्ताह दिवस म्हणून तिथं साजरा केला जातो गेल्या तीन वर्षापासून न्यूजर्सी सिटीमध्ये. तो कार्यक्रम अकरा तारखेला केला.
आपल्या भारतीयांचं प्रमाण जास्त आहे.
भारतीय आहेत पण कॉर्पोरेशनमध्ये तो कार्यक्रम घेतला, न्यूजर्सीच्या कॉर्पोरेशनमध्ये हा कार्यक्रम घेतला.
हे कॉर्पोरेशन मध्ये का तिथल्या कार
आणि तो कार्यक्रम आंबेडकरी इंटरनॅशनल मिशनचे कार्यकर्ते अधिक तिथले स्थानिक लोक, लोकल लोक. तो कार्यक्रम झाल्यानंतर अकरा एप्रिलला ही हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही समता समता सप्ताह म्हणून जो साजरा होतो, अशा प्रकारचा समता सप्ताह कॅनडा आणि अनेक देशामध्ये होत असतो बाबासाहेबांच्या नावाने. म्हणजे त्याला त्याचं मला ते एक कौतुक वाटलं तर बाबासाहेबांच्या तत्त्वज्ञानाचा प्रभाव जगभरात किती मोठा आहे हे सुद्धा त्या निमित्ताने लक्षात आलं. बारा एप्रिलला रेकॉर्डप्रमाणे माझा जन्मदिवस असतो आणि मग बारा एप्रिलला वाढदिवस आहे बा, मुलांचा आग्रह, नातूचा आग्रह, आपल्याला कु कुठंतरी कार्यक्रम करायचा. मग तिथं टाइम स्क्वेअर नावाचा एक डिजिटल एरिया आहे, फार भव्यदिव्य आणि मोठंच आहे ते. अमेरिका म्हटल्यानंतर सगळ्या दृष्टीने पुढे आहे, फार प्रसिद्ध आहे.
टाइम्स स्क्वेअर फार प्रसिद्ध आहे. चौक आहे.
आणि मग म मुलांचं म्हणणं पडलं आपल्याला तिथं जायचं कार्यक्रमासाठी. मग तिथं त्यांचे काही दहा बारा मित्र होते, सोबत आम्ही गेलो, केक कापला आणि माझा तो वाढदिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी टाईम केअरचा जो डिजिटल एरिया आहे त्या ठिकाणी तो साजरा केला. तो कार्यक्रम आपला करत असताना लगेच ते डिजिटल दिसतं, ते इमार इमारतीवरती जे असतं ना ते लावलेलं, त्याच्यावर लगेच दिसतं ते.
ते इमारतीवरती का? हा,
अशा पद्धतीने मी कर वाढदिवस काही माझा करतही नाही, कारण ते रेकॉर्डप्रमाणे आहे, आपल्याला माहीत नाही तर करायचं कशाला.
एक सहा एकोणीसशे चौपन्न. हां.
पण ते आता नातू आहे तिथं, सुनबाई होती, मुलगा होता, ते म्हणे करायचं, म्हणून तो कार्यक्रम झाला. तेरा एप्रिल बारा एप्रिलला कार्यक्रम झाल्यानंतर तेरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता कोलंबिया विद्यापीठात ज्या ठिकाणी बाबासाहेबांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून पदवी देऊन सन्मान केला, त्यांचा पुतळा बसवला तिथं, त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये तेरा तारखेला आम्ही गेलो. या विद्यापीठात त्या कार्यक्रमाचं आयोजन जगातल्या जे काही पंचवीस प्रभावशाली व्यक्ती आहेत त्याच्यापैकी सूरज येंगळे नावाचा एक तरुण व्यक्ती तिथं होता, त्याने तो कार्यक्रम आयोजन केला होता. आणि त्याच्या आता परवा एक बातमी आली का भारतामध्ये जे पंचवीस प्रभावी तरुण आहेत त्यापैकी त्याचं नाव आहे आणि त्याने तो कार्यक्रम कोलंबिया विद्यापीठात घेतला. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने काही लोकांचा तिथं सत्कारही केला. तसंच पुण्याला माझे मित्र आहेत जगदीश वळ,
सत्कार कशा पद्धतीचा असतो? काय देतात ते सत्काराचं?
त्यांनी मला ते मेमोंटो दिला आहे, आण आणला पाहिजे होतं.
मी म्हणतो बाकी फुल शाल वगैरे असं काही नसतं?
फुल फुल असतं आणि मेमोंटो असतो आहे ना, शालबिया देतात ना, कारण आपले इंडियन्स कल्चर
शाल वगैरे काही नाही.
ते भारतीयच लोक आहेत ना.
आहे ना
म्हणजे मूळ मूळ जे अमेरिकन लोक आहेत ते नसेल करत.
ते नाही करत एवढे, ते नाही, त्यांना फक्त फुल. आणि मग त्या दिवशी तेरा एप्रिलला आमच्या जगदीश वळ नावाचे माझे मित्र आहे इथले पुण्याचे, त्यांचं जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक आहे मराठी. आता त्या दिवशी मी निघालो, त्या दिवशी त्याने इलेवन्थ आवरला मला सांगितलं, मला ते पुस्तकं चार पाच प्रती उपलब्ध करता आल्या आणि त्या ठिकाणी तेरा तारखेला त्या सूरज येंगळेच्या उपस्थितीत त्या ठिकाणी त्याचं प्रकाशन करण्यात आलं. त्या निमित्ताने सुरेश येंगडे आणि त्यांचे जागतिक स्तरावरचे जे काही पत्रकार होते, काही कार्यकर्ते होते, बाबासाहेबांच्या विचारावर काम करणारे, ते त्या ठिकाणी होते उपस्थित. त्यानंतर आम्ही डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल मिशनचे पदाधिकारी आणि त्यांच्यासोबत पुन्हा काही चळवळीचे कार्यकर्ते होते, ते गेल्या अनेक वर्षापासून तिथं बाबासाहेबांच्या जे विचारावर काम करतात, त्यांचाही काही ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. सुरेश येंगडेंनाही पुरस्कार दिला त्या दिवशी. आंबेडकर चळवळीचे पत्रकार म्हणून जागतिक स्तरावरचे फिलिप मार्टिन म्हणून होते, त्यांचाही त्या ठिकाणी मला वाटतं ते आफ्रिकन होते, त्यांचाही सत्कार केला. आणि त्याच निमित्ताने मी जे काही छोटं मोठं सामाजिक काम आपल्यासोबत केलं याची दखल त्यांनी घेतली आणि पे बॅक टू सोसायटी नावाचा पुरस्कार, जे सामाजिक उत्तर उत्तरदायित्व तुम्ही काही केलं आहे जगला म्हणून ते मला पे बॅक टू सोसायटी नावाचा पुरस्कार आणि असा मेमोटो काचाचा दिलेला आहे. खरं तो आणायला पाहिजे होता, पण वेळ आपल्याकडे कमी होता. त्यानंतर तो सत्कारानंतर आम्ही पंधरा सोळाला मी जवळपासचे काही प्रेक्षणीय स्थळ पाहिले. सतरा एप्रिल रोजी आमच्या नातूच्या शाळेतील विज्ञान प्रदर्शनाचा कार्यक्रम होता, तो पाहिला. त्याच्यानंतर अठरा एप्रिलला शेजारी एक ब्रुकलिन ब्रिज म्हणून एक ब्रिज आहे, जगप्रसिद्ध आहे तो बी, तिथं आपल्या इंडियन काही फिल्म सिटींचे शूटिंग वगैरे झालेले आहे, तो पाहिला. नंतर वीस एप्रिलला नातूबरोबर ग्राउंडवर काही ठिकाणी गेलो, फुटबॉल इतर काही खेळाच्या पाहण्यासाठी. एकवीस एप्रिल रोजी सेंटर पार्क नावाचं उद्यान आहे तिथं, ते सेंटर पार्कचं उद्यान असं आहे जवळपास दहा किलोमीटर लांब आणि दहा किलोमीटर रुंद, एवढं त्याचं ते लांबी रुंदी आहे, एवढंच मोठं क्षेत्र आहे ते. आता तिथं आम्ही गेलो, वातावरण थंड, त्यामुळे काय जास्त फिरलो नाही. पंचवीस तीस टक्के ते गार्डन पाहिलं असेल, तिथं सगळ्या प्रकारचं जगातलं एकदम आयडियल गार्डन आहे ते, सगळं काही पाहता आलं नाही. संध्याकाळी आम्ही मग आमच्या मित्र होता मुलाचा, जो एका आर्थिक कंपनीमध्ये मोठा ऑफिसर आहे, गेल्या तिथं बऱ्याच वर्षापासून स्थायिक आहे, त्याच्या घरी आम्हाला जेवण होतं. त्याचं सांगायचं कारण एवढंच, चळवळीत काम करतो, त्याचं जवळजवळ साडेतीन एकरमधल्या क्षेत्रामध्ये त्याचं तिथं घर आहे, बंगला आहे. आणि संध्याकाळी पार अगदी कोल्हे बिल्ले इतर जंगली प्राणी जवळपास येतात असं तो सांगायचा. त्या ठिकाणी स वीस तारखेला जेवण केलं आणि रात्री घरी आलो. अशा पद्धतीने हा का कार्यक्रम आम्ही झाले, जेवण झालं, घरी आल्यानंतर बावीस एप्रिल रोजी वर्ल्ड ट्रेड सेंटरला भेट दिली. कधी वर्ल्ड ट्रेड सेंटर आपण गेली दोन हजार एक का नऊला अकराला हल्ला झाला आणि ते ते जे पाडलं गेलं, ते त्या जागेवर नाही बांधलं, पण बाजूला ते त्यांनी बांधलेलं आहे. आणि ती सेंटर जवळपास जगातलं मला वाटतं तीन तिसऱ्या नंबरचं उंच सेंटर आहे ते. तिथून आम्ही जवळपास सत्तर ऐंशी टक्के ते अमेरिका दिसतं, तिथून न्यूयॉर्क शहर सगळं दिसतं. अशा पद्धतीने तो उंच टावर पाहिला. तेवीस एप्रिल रोजी युनायटेड नेशन जे जगभरात तो कार्यक्रम दाखवला जातो युनायटेड नेशनमध्ये, तो कार्यक्रम तेवीस तारखेला युनायटेड नेशनमध्ये जयंती झाला. त्या कार्यक्रमाचे प्रमुख होते दिलीप म्हस्के म्हणून, त्यांनी ते आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने वेगवेगळे आंबेडकरी मिशनचे कार्यकर्ते होते, वेगवेगळ्या संस्थांचे कार्यकर्ते होते. तो कार्यक्रम ऑफलाईन होता, पाच पन्नास लोक असतील युनायटेड नेशनमध्ये, पण ऑनलाईन जवळपास जगातले अनेक देशातले लोक ऑनलाईन त्याच्यावर बोलले. ते बोलले ते बोलले म्हणजे जगातला मानवतावाद काय आहे, विज्ञान काय आहे, सगळ्या पद्धतीची जी काही जगाचा विकास करायचा आहे, ध्येयधोरणं काय आहे, या निमित्ताने ती युनायटेड नेशनमध्ये ती चर्चा झाली. त्या ठिकाणी तो कार्यक्रम तिथं झालेला कार्यक्रम जगभर दाखवला जातो, हे तुम्हाला माहिती असेल. तिथं जो कार्यक्रम झाला तिथं परवानगी मिळत नाही, आपले काही नेते अडचणी करतात हे समजलं मला. त्यानंतर तेवीस त्यानंतर चोवीस तारखेला नातूबरोबर स्टॅच्यू ऑफ लिबरेट लिबर्टी म्हणून एक मोठं ठिकाण आहे तिथं, आणि तिथं तो स्टॅच्यू स्वतंत्र पुतळा तो पाहिला. त्या मग पुढे पंचवीस तारखेला नातू आणि मी ब्रुकलिन परिसरातच एक बुद्धविहार आहे, त्या बुद्धविहाराला भेट दिली. तिथं जगभरातील बुद्ध प्रतिमा वेगवेगळ्या पाहायला मिळाल्या आणि जगातल्या अनेक प्रकारचे भिक्खू तिथं राहतात, ज्यांना जेवढी सोय आहे तेवढी. त्यानंतर सव्वीस एप्रिलला घरी आलो, सर्व तयारी केली आणि मुंबईला येण्यासाठी एअरपोर्टला येण्याची तयारी झाली, सगळं पॅकिंग वगैरे केलं आणि अठ्ठावीस एप्रिलला मी सत्तावीस एप्रिलला मुंबईला आलो आणि बहिणीकडे मुक्कामाला थांबलो. तिथं भाचा आणि पुतण्या मला घ्यायला आले होते आणि अठ्ठावीस एप्रिलला नाशिकला आलो. हे सगळं बाबासाहेबांचे एकशे एवढं सगळं मिळालं, जे केलं, बाबासाहेबांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करता आली आणि जे बाबासाहेबांचे मानवतावादी विचार आहेत ते जगभर काय चाललेले आहे ते पाहायला मिळाले, म्हणजे बऱ्यापैकी जीवनाचं सार्थक झालं. आणि आज तुम्ही बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
एक प्रश्न विचारतो सर तुम्हाला की म्हणजे मीडिया मार्फत म्हणा, तिकडे थोडं आपले जे लोक तिथं स्थायिक झालेले ते पण अस्पृश्यवाद पाळतात बुवा.
बोला बोला.
आणि गुगल कंपनीने मग नंतर असं एक त्यांच्या कंपनीमध्ये रूल केला होता, अशा प्रकारचा वंशवाद वर्णवाद मानणाऱ्या व्यक्तीला आम्ही कंपनीमध्ये ठेवणार नाही बुवा असं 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 काय आढळतं का तुम्हाला?
आहे ना आहे ना आहे ना. कायदा केला त्यांनी. नाही, ते आता सिया सियाटल नावाची सिटी आहे, ते मागे झालं होतं, त्यांनी जवळपास जात हा नाही आहे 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 शंभर टक्के आहे.
नाही, पण असं काही नाही ना तिथं आढळत
एवढं कशाला, माझ्या मुलाच्या बाबतीत झालं होतं ते, मगाशी मी सांगितलं, मुलाच्या बाबतीत
तो पीएच डी करायला गेलेला आहे ना, तर जो गाईड आहे.
विज्ञान प्रदर्शनाचे काय होतं बाबा तिथं शाळेतलं विज्ञान
झालं होतं. हां
कारण इंग्लंडमध्ये ना
प्रदर्शन कशा
हां
आंबेडकर हॉस्टेल आहे, आपले पोरं जातात
पद्धतीने बघितलं बा काय होतं?
तिथं आपल्याला सगळं शास्त्र शास्त्रीय सगळे उपकरणं होती.
ना पीएच डी वगैरे करायला, तिथल्या एक विद्यार्थ्यांनी त्याचा अनुभव सांगितला, तो व्हिडिओ मी ऐकला होता.
आठवीच्या वर्गातला मला
आठवीच्या वर्गात.
तो म्हणे हो इथं पाळला.
आठवीच्या वर्गातला आठवीच्या.